शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाताचं उत्पादन घेतलं जातं त्या ठिकाणी साधारणतः दिवाळीनंतर भात काढणीला सुरुवात होते आणि प्रत्येकाच्या शेतावरती आपल्याला अशा प्रकारचा पेंढा दिसून येईल किंवा खळ्यावरती अशा प्रकारचा पेंढा दिसून येईल. तर याला आपण काही ठिकाणी याला पेंढा म्हणतात, काही ठिकाणी याला भेळा म्हणतात, तर काही ठिकाणी याला भात्यान म्हणतात. तर भात काढणीनंतरनी भाताची साळ वेगळी केल्यानंतरनी हे जे काही अवशेष शिल्लक राहतं तर याला आपण साधारणतः आमच्या भागामध्ये याला भेळा म्हणतात. तर हा भेळा आपल्याला आता इथे दिसत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आडगळीच्या ठिकाणी जेव्हा भात काढलं जायचं तेव्हा भात जोडणी करून भाताची साळ भातापासून वेगळी केली जायची आणि राहिलेला पेंढ्या त्याचे पेंढ्या बांधून ते गुरांसाठी खायला घेतलं जायचं. तर त्यानंतरनी खळे खळ्यावरती सुद्धा बऱ्या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचं भात काढणीला आलेलं भात काढून खळ्यावरती नेऊन ते खळ्यावरती टाकून त्याच्यावरती गुरा फिरवून भाताची साळ त्या भातापासून वेगळी केली जायची आणि राहिलेला पेंढा किंवा भात्यान अशा प्रकारे जे एका साईडला गोळा केलं जायचं आणि नंतर त्याला बांधून ते गुरांसाठी खाण्यासाठी ठेवलं जाऊ ठेवलं जायचं. आजकालच्या दिवसामध्ये आपण पाहतो की हार्वेस्टरने भात काढलं जातं आणि काही ठिकाणी भात पारंपरिक पद्धतीनंच काढून त्याच्यानंतर ते भात ट्रॅक्टरच्या मळणी यंत्रामध्ये टाकलं जातं. त्या मळणी यंत्रामध्ये आपल्याला भात भाताची साळ अलग कर मिळते आणि अशा ठिकाणचा भेळ्याचा पे ढीग आपल्याला लागलेला दिसतो. आता हे भात आपण दोन दिवसापूर्वी ट्रॅक्टरच्या मळणी यंत्रामधून मळणी करून घेतलेला आहे, त्याच्यामुळं भात्यान भाताची साळ साईडला पडलेली आहे आणि हा भात्यान इथं पडलेला आहे. जे हार्वेस्टरने भात काढलं जातं तिथं काय होतं, साधारणतः एक फूट जमिनीपासून उंच भात कापलं जातं आणि त्याच्यामुळं भेळा जो आहे किंवा जो उपयुक्त पेंढा आहे तो पेंढा आपल्याला तिथं खराब होताना दिसतो आणि तो आपल्या वापरामध्ये येत नाही. पहिल्यांदा घरोघरी खूप गुरं होती, लोकांकडे प्रत्येकाच्या घरी घरटी गुरं असायची आणि अशा प्रकारचा निघलेला हा पेंढा चांगला वाळवून त्याला बांधून तो गुरांसाठी चारा म्हणून एक वाळका चारा म्हणून खूप उपयुक्त असं भूमिका निभवायचा. साधारणतः थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक उबदार चारा म्हणून हे गुरांसाठी अतिशय उपयुक्त खाद्य आहे. परंतु आजकाल गुरांची संख्यासुद्धा कमी झाली आणि वेळेची बचत करण्यासाठी किंवा मजूर उपलब्ध होत नाहीत म्हणून आणि पाऊस भात काढताना नेमकं वातावरण बिघडलेलं असतं, पाऊस पण येत असतो, तर आपलं पीक त्याच्यापासून वाचवण्यासाठी लोक हार्वेस्टरचा वापर करतात. परंतु हा जो भेंडा आपला हा जो पेंढा आपल्याला मिळायचा त्या पेंढ्यापासून आपल्याला आजकाल काहीच मिळत नाहीये. परंतु ज्या ज्या ठिकाणी मळणी यंत्रामधून ट्रॅक्टरचे असं केलं जातो त्या ठिकाणी आपल्याला असा भेळा मिळतो. आता हा भेळा पहिल्यांदा साठवण कशी केली जायची, तर गुरांसाठी चारा म्हणून आपण याची विक्री सुद्धा करू शकतो. विक्री केल्यावरती आपल्याला त्याच्यातून चांगले पैसे सुद्धा मिळू शकतात. साधारणतः एक पेंढा तयार झाला, साधारणतः वावभर एवढ्या अंतरामध्ये आळं तयार करून त्या आळ्यामध्ये हे हा भेळा बांधला जातो आणि त्याची किंमत साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला मिळते. तर असा पेंढा आपल्याला पैसे देऊन जातो. तीच गोष्ट आज आपण शेतामध्ये जाळून टाकतो, त्याच्यामुळे प्रदूषणही होतं, त्याचे दुष्परिणाम खूप सारे आहेत. जमिनीमध्ये सुद्धा जमिनीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते. साधारणतः आदरणीय शेखरदादा कायम सांगतात की एक मोठा महापूर किंवा एक मोठा वनवा जमिनीची जेवढं नुकसान करेल तेवढं आपण शेतामध्ये पेंढा किंवा गवत जाळल्यामुळे आपल्या जमिनीचं होतं आणि आपण पूर्ण जैवविविधता तिथली डिस्टर्ब करून टाकतो. तर तसं न करता हा समजा आपल्याकडे गुरं आहेत तर आपल्या गुरांना हे खायला लागणारच आहे, परंतु जर आपल्याकडे गुरं नाही आहेत तर आपण ह्याचा चांगले पेंढे बांधून लोकांना विकू सुद्धा शकतो आणि त्याच्यापासून आपल्याला एक थोडासा उत्पन्नाचा सोर्स सुद्धा मिळू शकतो. तर पारंपरिक पद्धतीने हे पेंढे बांधले कसे जायचे हे आता आपण पाहणार आहोत. साधारणतः हा आपला असा पेंढा पडलेला असतोय, याच्यामधून एक आळं तयार केलं जायचं. एक आपल्या हाईट एवढं आळं इथं तयार केलं जातं. हे अतिशय मजबूत असं असतं साधारणतः. हे पहा, आता हे आळं आपल्या इथं तयार झालेलं आहे आणि हे असं आपण त्याला चांगल्या प्रकारे पीळ मारून हा जो काही वरचा वाळलेला वाळलेला पेंढा आहे तो आपण असा झाडून घेतो. तर ते आळं खाली अंथरून आपण त्याचा वापर दोरीसारखा करणार आहोत आणि ह्या वरती भात्यान त्याच्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. आणि हेच तर हे बघा, अगदी काही दोन मिनिटांमध्ये आपला एक पेंढा बांधून तयार आहे. या पेंढ्याची किंमत साधारणतः वीस ते पंचवीस रुपये आहे. यंदा पाऊस कमी पडलाय, वाळका चारा गुरांना उपलब्ध होणार नाही, ज्वारीची पेर कमी झालेली आहे, त्याच्यामुळे कदाचित याचा रेट वाढू पण शकतो. परंतु हे सामान आपण शेतामध्ये जाळून पूर्ण निसर्गाचा जमिनीची वाट लावून घेतो, त्याच्यापेक्षा हे आपल्याला गुरांना खायला अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. पारंपरिक पद्धतीने भाताच्या पेंढ्याची बांधणी अशा पद्धतीने केली जायची, परंतु आता मला माहीत नाही ही पद्धत कमी कमी होत चालली आहे. हे बांधणारे मजूर सुद्धा मिळत नाहीत आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपल्याला काही दोरीच्या गाठी असतील, दोरीच्या बांधणी असतील किंवा असा आळा तयार करून बांधणी असेल, ह्या गोष्टी आता दिल्या जात नाहीत किंवा त्या घेतल्या पण जात नाहीत. तर ही एक पद्धत कालांतराने अशी भीती वाटते की काही वर्षानंतर ही कदाचित लोप सुद्धा पावेल. परंतु अतिशय जे काही उपलब्ध मटेरियल आहे, कुठल्याही पद्धतीचा रुपया खर्च न करता त्या मटेरियलमधूनच आपण दोरी तयार केली, आळ तयार केलं आणि त्याच्यावरतीच पेंढा टाकून तो पेंढा बांधून घेतला. तर अशा पद्धतीनं हा पेंढा तयार होतो. असे पेंढे उन्हामध्ये साधारणतः दोन तीन दिवस वाळवले जातात चांगल्या प्रकारे आणि जिथं आपला गुरांचा गायांचा गोठा असेल त्या गोठ्याच्या ठिकाणी एका जागेवरती याची चांगली गंज लावली जाते आणि पावसामध्ये भिजणार नाही याची दक्षता घेतली जाते आणि पुढील वर्षी भात काढणीपर्यंत हा पेंढा चालला जातो. तर यातून आपल्याला गुरांच्या सुक्या चाऱ्याची अडचण यातून आपण सॉल्व्ह करू शकतो. तसेच गुरांना थंडीमध्ये आणि पावसामध्ये उबदार चारा म्हणून सुद्धा याच्याकडे चांगलं पाहिजे चांगल्या पद्धतीने पाहिलं जातं. आणि शेता शेतकऱ्याला शेती फायद्यात कधी येईल तर अगदी समजा आपण भात काढतोय, त्याच्यापासून जे आपल्याला साळ मिळते त्याच्यापासून आपल्याला उत्पादन मिळतं, जो तांदूळ आपण घरी खातो त्याच्या कोंड्यापासून पण आपल्याला चांगले पैसे मिळतात. त्याच्यानंतर हे जे काही त्याचं वरचा थोडक्यात काळीक वायर आपण जे म्हणतो ते ते आपल्याला गुरांना खायला जाते आणि हे जे मूळ राहते ते या एस आर टी पद्धतीमध्ये आपण जमिनीसाठी वापरतोय, याच्यामुळे जमिनीचा आपल्या सेंद्रिय कर्ब वाढतोय. तर आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच होता की भेळा कसा बांधला जातो किंवा त्याचा उपयोग काय यासाठी हा व्हिडिओ केलेला होता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.